प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सन्मान्य भाऊसाहेब आंधळकर यांचा उमेदवारी अर्ज आपण उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर भरलेला होता त्या त्याची आज छाननी होती आणि छाननीच्या वेळे मूळ मैदानात पुढं लढण्यापेक्षा त्यांची उमेदवारी आधीच बाद करण्याचा असा एक अयशस्वी प्रयत्न आज या ठिकाणी झाला साहेबांच्या उमेदवारीबद्दल हरकती नोंदवण्यात आल्या आणि त्या रिजेक्शन ऑफ नॉमिनेशन पेपर याच्यासाठी या हरकती देण्यात आल्या त्यांच्या जमिनीची मालमत्ता मूल्य त्यांच्या पत्नीचे जंग मालमत्तेचं मूल्य काही दुरखो चुका गुन्ह्याची माहिती इत्यादी संदर्भातली परंतु हे सर्व ज्या हरकती होत्या त्या सबस्टेन्शियल कॅरेक्टर सेक्शन छत्तीस ह्या जो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी वन आहे त्याच्या कलम छत्तीसनुसार या किरकोळ स्वरूपाच्या हरकती या वेळेला विचारात घेता येत नाही ही प्रोसिजर समरी प्रोसिजर असते आणि त्याच्यामुळं ज्या हरकती होत्या त्या शपथपत्रातल्या होत्या त्या नामनिर्देशन पत्रातल्या नाम पत्रात ना नव्हत्या आणि त्याच्यामुळं जमिनी मूल्य करेक्ट दिलं नाही जमिनीचं मूल्य किंवा शहर उसवण्याचे मूल्य हे बदलत असतात परवा दिवशी दुबईमध्ये आबाळा फाटलं तर मुंबईतल्या प्रॉपर्टी व्हावं रात्री बहुजन आघाडीचा या हरकती सन्मान्य निवडणूक निर्णय अधिकारी सचिन अंबासे साहेब यांनी सर्व हरकती ह्या फेटाळलेले आहेत आणि भाऊसाहेब आंधळकरांचा एक आक्रमक व्यक्तिमत्व त्यांचा अर्ज आज स्वीकृत केलेला आहे मंजूर केलेला आहे जय भवानी भवानी जय भीम जय महाराष्ट्र आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक निन्यो, अधिकार प्रेशर येऊ शकत आहे पण कायद्याने काम करत असताना या ठिकाणी आमच्या काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो ओमराजे निंबाळकर त्यांचे भाऊ ठाण माणवून वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ का असतील ते काय म्हणतात तर अकरा गुन्हे आहेत आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आत्ता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टी बद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजेबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बार्शी मध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव सेनेचे शिंदे साहेबांचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंबेडकरांनी सर्व पणाला लावलेला आहे आणि अन्न छत्र काय असेल ते आणि आता कुठे तेरा वर्षानंतर मला माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीण जे आहेत आणि इतर आमचे खोले साहेब आहेत या आणि साहेब आणि विश्वास ठेवला अनेक फोन गेले माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकरांचा रक्त आहे गणपतराव आंधळकर हिंद केसरी अण्णा बिराजदार अप्पा अण्णा माझे साडू होते आणि हे बैलवानी रक्त तुला सरो की पळो केल्याशिवाय राहणार नाही आणि तू ओम राजे साहेब आरा तुरा नाही बोलत मी तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज विशेष तुमचा संपला आता खरी लढाई आमच्या यामध्ये तिळ मात्र शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे काय सीबीआयचं काय आमच्याच काय तमक्याचं काय काय करू शकल नाही कोण गवत या ठिकाणी उपटता आला नाही सच्चाईची लढाई मी लढतोय धर्मानं चालतं धर्मानं तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेत बाहेर पडलो त्याला कारणीभूत होम राजे निर्माण कराय मला त्या ठिकाणी जगू नाही जातीवाद केला तू जाऊन पुरावर आम्हाला माहिती आहे आणि आज बार्शीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब आंधोडकरला करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा वाण्याला सोडती आली आहे का जातीवाद करत नाही मी लिंगायतवाणी दिसला नाही का लिंगायतवाणीचा वापर केला जातो का लिंगायतवाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या नेत्याला सुद्धा जे विविध पक्षात लिंगायताचे नेते असतील त्यांना माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केलं ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच ह्या बहुजन आघाडीचा आता लिंगायत समाज माझा मराठा बांधव असतील ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आहेत प्रस्थापिताला आता सळो कि पळ करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटत आहे गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलेलं तुझ्यासाठी गेल्या वेळेला करता भांडलो कुणा करता आम्ही मतदान मागितलं ओम राजे तुमच्याकरता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरीबी दाखवताय कुठं आहे काहीतरी दाखवता ह्याला काहीतरी उगा हे समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कार या ठिकाणी उद्योगधंदे इथं आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशिववरून वरून पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आई वडील काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस टीएमसी आणायचं आहे तुळजापूरमध्ये मध्ये साखर कारखाना आपला आहे घातलेला अडचणी भरपूर आणल्या कायद्यानं मला कुठेही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या दस्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझ्या मशिदीमध्ये ऑफिस होता शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथे स्वयंपाक करतात म्हणजे जेवायला वाढवतो वाटतात असं संवार्ध्याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि माझ्या आंबेडकर साहेबांनी बहुजन विकास पार्टी याच करते वंचित पार्टी या ठिकाणी काढली त्याचा उद्देश प्रत्येक समाजातला मराठा धनगर कोळी माळी साळी त्यातला उपेक्षित जो आहे जो वंचित आहे त्या वंचिताची मोळी बांधल्यानंतर तिसरा पर्याय या देशाला दिल्याशिवाय आंबेडकर साहेब राहणार नाहीत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी उतरलो आहे आता खरी लढाई या ठिकाणी आमच्या काय म्हणतात आमच्या म्हणजे मी आ, आ, आया बहिणीला तसंच बोलतो माझ्या आया बहिणी आहेत मोट त्या माझं मोठे मोठे आंदोलन झाले महिलांचं आंदोलन झालं फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळ्या रिकव्हरी बंद केली भाऊ साहेबांना त्या महाराष्ट्रामध्ये मा अख्ख्या जी आर काढावं लागले आरबीआय गव्हर्नमेंटला बाकी उद्योगधार सांगतो मी काय ते पुन्हा तपासणार नाही तर आताच माझा आवाज बसायचा त्यामुळं आजचा विजय फार होता लय पार थैतायात केला पण सच्चाई नेहमी जिंकत असते थोडा त्रास होतो आणि जे ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी किंवा काय आहेत त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आता तुम्ही नंबरला तुमचा विषय आम्हाला घ्यायचा नाही आता खरी लढाई जी आहे ते घड्याळ आणि आमचं काय आता चिन्ह जे मिळेल वंचित बहुजन आघाडी या दोन मध्ये आहे बाकीचे सुद्धा उमेदवार आहेत त्यांना आम्ही डावलत नाही प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे जो अपक्ष आहे इतर पक्षात नाही सगळ्याला माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी एकत्र एक मला जर सपोर्ट केला सगळे प्रस्तावित पडवून एवढी ताकद आपण ठेव हो। आणि तुम्ही सगळे एकत्र आलात तर काय होऊ शकत हे कुणाचंही तुम्ही काय म्हणतात काय ही होऊ नका कुणाचं यामध्ये विरोध करू नका तुम्ही आम्ही एक आहोत प्रस्ताव वंचित मध्ये आपण आहोत आपल्यावर अन्याय अत्याचार सगळं समाजावरती अशी शैक्षणिक असेल सगळा आहे आता आपल्याला एकत्र येण्याची बाकी अपक्षांना विनंती आहे खरी लढाई आता समजा मी तुम्हाला काय म्हणले कमी लेखत नाही बाकी उमेदवारांना परंतु माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सगळे काय असेल ते काय विड्रॉल करा मला सपोर्ट करा पण यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद त्या वाघिणीच्या काय म्हणतात दूध पिलेल्या भाऊसाहेब बांदेडकरला द्यावी लागेल तर आज इथला इतिहास आपल्याला बदलता येईल लोक वाईट आहेत दोघालाही त्यामुळं आता परिवर्तन हा संसार का नियम आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो तमाम जनतेला मी विनंती करतो की या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा काय वाटतंय या वेळेला दीड लाखाच्या पुढे वंचित च या ठिकाणी मतदान मला मिळणार आहे सगळे पार काल बघितला कार्यकर्तात पेटून उठलेला आहे गेल्या उमेदवाराने काय प्रॉब्लेम केला सगळ्याला माहिती आहे त्या ठिकाणी हे दीड लाखाच्या पुढे जाईल बारशी साडे लाख मतदार आहे सत्तर टक्के नाही पन्नास जरी झाला तर पावणे दोन लाखाच्या पुढे मी जाईन माझा लिंगायत समाज साडेपाच लाख आहे साडेपाच लाखात सगळ्याला आता कळलेला आहे कुठल्याही काय म्हणतात वरिष्ठांनी कुठं कुणाला काय दिलं अमक दिला कुणाला सपोर्ट केला आता लोक ऐकणार नाहीत आणि त्यामुळं या ठिकाणी माझा जो समाज आहे मी तीन लाखाच्या पुढे लिंगायत समाजामधला जाईल माझे जे ग्रुप आहेत चौदा चौदा ग्रुपच्या माध्यमात दहा लाख मुलं माझ्या टच मध्ये आहेत रिटायर्ड पोलिसवाले आहेत रिटायर्ड मिलिट्रीवाले आहेत पोलीस लाईन बॉयज आहे पोलीस मित्र संघटना आहेत आणि अशा अनेक संघटना परांडा भोमवासी ज्या वेळेला लोकांना अन्न नव्हतं कोरोनामध्ये पेशंट ऍडमिट होते किशात पैसे होते बाहेर खायला नव्हतं त्यावेळेला हा पट्टा मैदानात होता सगळे पुणारी लपून बसले होते आणि अकरा महिने कुणी बाहेर आला नव्हता त्यावेळेला पेशे आडमेट डी सी आर बिल कमी उचलून इथपर्यंत कामगिरी एक आमचा शिवसैनिक सागर कर त्या ठिकाणी त्याला काय मृत्युमुखी पडावं लागला त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी माझा दीपक भाई आहे आंधळकर आमचे शेटे साहेब आणि आमचे काय दुसरे राशीद साहेब आणि अजून एक वकील साहेब आहे त्या सगळ्यांनी सिंहाची खिंड काय खिंड लढवली आणि या ठिकाणी यश आलेला आहे आज उमेदवारी दिली त्याच दिवशी खर तर विजय होता आज विजयावरती शिक्का मोर्तब झालेला आहे आणि कायदेशीर जो निकाल आहे तो काउंटिंग दिवशी लागणार आहे आणि याच ठिकाणी भव्य देऊया अशी मिरवणूक वंचित आघाडी स्वतः आंबेडकर साहेब येतील आमचे प्रवीणजी येतील आमचे अण्णा जाधव साहेब येतील आणि त्या ठिकाणी आपल्याला यश मिळणार एवढं सांगतो सर्वांची रजा घेतो फक्त अफवा पसरवतील काय बी करतील ते तुम्हाला सांगायला काय का आता हे नाही तर त्यामुळं काय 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 आता तुम्हाला टेक्नॉलॉजी वेगवेगळी आलेल्या आहे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काय करू शकतील भाऊसाहेब आंधाळकर हा बजरंग बली अकरा सकाळी अकरा वेळा माझी हनुमान चालीस असते पहाटे पाच ला उठतो प्रश्न आहे आपण म्हटले होते की ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका